नमस्कार सगळ्यांना, मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं चॅनल सारिका's क्रिएशन्समध्ये. पोहे म्हटलं की सगळ्यांना कांदे पोहेच आठवतात, पण आज पोह्यांपासून एक भन्नाट अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. स्नॅक्स आयटम म्हणू शकता, टिफिनसाठी एक रेसिपी म्हणू शकता किंवा पार्टीसाठी एक स्टार्टरही म्हणू शकता. तर चला पाहूयात. इथे घेतलेलं आहे मी पोहे एक कप भिजवून घेतले छान स्वच्छ धुवून, जसे आपण कांदे पोह्यांसाठी घेतो तसेच, आणि एक मध्यम आकाराचा बटाटा उकडून घेतलेला आहे. खूप छान बनते ही रेसिपी, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता ह्याच्यात ॲड करणार आहे दोन चमचे तांदळाचं पीठ आणि चांगलं असं मळून घ्यायचं आहे, एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. सो आता हे बघा छान असं मळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात ॲड करणार आहोत काही भाज्या. सो मी ॲड केलेले थोडेसे अर्धा कप मक्याचे दाणे, कांदा एक बारीक चिरून, थोडीशी कोथिंबीर आणि गाजर किसलेला, पाव चमचा हळद ॲड केलेली आहे, नंतर एक चमचा लाल तिखट, नंतर पाव चमचा मी मिरीपूड ॲड केलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा आमचूर पावडर, एक चमचा चाट मसाला, हे सगळं ॲड केलेलं आहे. आणि आता ॲड करत आहे ओरेगॅनोची जी पावडर मिळते ती, मिक्स हर्ब्स आणि मिरची आणि आल्याची पेस्ट, चवीनुसार मीठ सगळं ॲड केलेलं आहे. एक्स्ट्रा चव वाढवण्यासाठी इथे मी मॅगीचा मॅजिक मसाला ॲड करत आहे. तुम्ही गरम मसालासुद्धा ॲड करू शकता. तर सगळं हे आपण एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे, छान मळून घ्यायचं आहे. हे बघा आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. सो मी आज बनवत आहे पोह्यांचे कटलेट, खूप सुंदर बनतात. आता त्याच्यासाठी एक अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. तुम्ही इथे मैदा आणि कॉर्नफ्लॉवर वापरू शकता, पण मी इथे तांदळाचंच पीठ वापरलेलं आहे. सो दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे, चवीनुसार मीठ ॲड केलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून याची अशी पातळशी पेस्ट आपण तयार करून घेणार आहोत. मैदा आणि कॉर्नफ्लॉवर वापरू शकता, तेही चालेल, पण मी इथे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. हे बघा असं पातळ अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. चमच्याने दाखवते तुम्हाला, अशी चांगली ओतीव झाली पाहिजे ती, एवढी पातळ. आता हे बघा आपले मिश्रण छान तयार झालेलं आहे. आता आपण याचे गोळे करून घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसे आवडतील तसे आकार तुम्ही ह्या कटलेटला देऊ शकता. खूप छान असा टेस्टी नाश्ता तयार होतो. हे बघा मी आता हे लांब लांब असे गोळे तयार करून घेणार आहे. तुम्हाला आवडतील तर तुम्ही गोल बनवू शकता किंवा असे चपटे कटलेटसुद्धा बनवू शकता. खूप छान नाश्ता एकदम यम्मी आणि टेस्टी बनतो. आणि जर हे सगळं साहित्य रेडी असेल ना फ्रेंड्स, तर दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपला हा नाश्त्याचा प्रकार बनवून तयार होतो झटपट अगदी.
सो जर तुमच्याकडे किटी पार्टी असेल, तुमच्या मैत्रिणी येणार असेल घरी, गेट टुगेदर असेल, बर्थडे पार्टी असेल, तरीही तुम्ही हा कटलेट बनवू शकता. हे बघा, असं एक चपटा पण बनवून घेतलेला आहे मी कटलेट. सो आता हे बघा, आपले हे रेडी झालेले आहेत. तुम्हाला ज्या आकारात बनवायचे आहेत ते आकार देऊन तुम्ही हे कटलेट बनवू शकतात. बनवायला अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट बनणारी आहे. आता याला कोटिंग काय करायची मी तुम्हाला एक दोन प्रकार सांगते. आता जस्ट मी हे तांदळाचं पीठ प्लेटमध्ये टाकून घेतलेलं आहे. तर हा कटलेट घेऊन फक्त त्याच्यामध्ये असं रोल करून घ्यायचा आहे. एवढं केलं आणि डायरेक्ट तळलं तरी चालतील. आणि आता जे दुसरा प्रकार मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे ते म्हणजे मी ह्याला जे आपल्याकडे कॉर्नफ्लेक्स किंवा मक्याचा चिवडा जो बनवतो ते मक्याचा जो पोहा पोहे असतात ते मी बारीक चुरून घेतलेला आहे. आणि जी शेव असते, शेवया असतात या खिरीसाठी ज्या वापरतो त्या, या माझ्याकडे थोड्या जाड आहे. तुमच्याकडे जर बारीक असेल तर अजूनच चांगलं असतं ते, पण माझ्याकडे जाड आहे तर त्या मी त्याच वापरणार आहे. तर ह्यासुद्धा थोड्याशा अशा क्रश करून घ्यायच्या आहेत बारीक. हे दोन्ही वापरूनसुद्धा आपण कटलेट बनवू शकतो किंवा ह्याच्याऐवजी तुम्ही ब्रेड क्रम्सचा वापर करू शकता. सो आता जे कटलेट आहे ना ते आता ही तांदळाची पातळ पेस्ट केली आहे त्याच्यात आपण बुडवून घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर या दोन्हीपैकी आता मी पहिलं जे कॉर्न मक्याचं जे पोहे आहेत त्याच्यात मी रोल करून घेणार आहे, सगळीकडून कोट करून घेणार आहे मक कॉर्न जे आहे किंवा मक्याचे पोहे जे आहेत ते, आणि साईडला ठेवून घेणार. असंच ज्या शेवया आहेत त्याच्यातही हे कटलेट कोट करून घेणार आहे. या दोन्हीऐवजी तुम्ही ब्रेड क्रम्स जर तुमच्याकडे असतील, ब्रेड क्रम्स कसे बनवायचे फ्रेंड्स, ब्रेड घ्यायचा, मिक्सरमध्ये तो बारीक करून घ्यायचा, तर आपले ब्रेड क्रम्स तयार होतात. तर तेही वापरून तुम्ही हे कटलेट तळू शकता. सो आता हे मी सगळं लावून घेणार आहे आणि मग आपण आता तळायला घेऊयात. सो हा एक छान ऑप्शन आहे. मुलं जर भाज्या खात नसेल तर अशा प्रकारे आपण ह्याच्यामध्ये भरपूर भाज्या घालून हे कटलेट्स तयार करू शकतो. सो हे बघा, माझे हे कटलेट आता तळायला तयार झाले आहेत. सो आता तेल तापलेलं आहे, आता आपण एक एक करून याला सोडून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत, तरच ते क्रिस्पीही होतात आणि आतून छान तळले जातात. सो आता हे मी तळून घेणार आहे चांगले गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. सो मी म्हणत होते, जसं मुलं भाज्या खात नसतील तर ह्याच्यात तुम्ही तुम्हाला पाहिजे त्या भाज्या ॲड करू शकता आणि मुलांसाठी ह्या पौष्टिक पोह्यांचे कटलेट बनवू शकता. सो टिफिनमध्ये देण्यासाठी, संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी किंवा एखादी पार्टी गेट टुगेदर असेल तर त्याच्यातसुद्धा हे तुम्ही स्नॅक्स बनवू शकता. सो आता हे सगळे कटलेट मी एक एक करून तळून घेणार आहे. सो बघा, छान असं गोल्डन ब्राऊन कलर येत आहे कटलेट्सला. छान मीडियम फ्लेमवरती तळून घ्यायचं आहे, घाई करायची नाही आहे पलटायलासुद्धा, नाही तर मग ते आतमध्ये तुटू शकतात तेलामध्ये. असं हे बघा, छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि आता आपण त्याला काढून घेऊयात.
सो फ्रेंड्स, हे बघा आपले कटलेट हे तळून छान असे क्रिस्पी कटलेट तयार झालेले आहेत. एकदम कुरकुरीत आणि खूपच क्रंची, टेस्टी आणि एकदम छान चवीला असणारे हे पोह्याचे कटलेट आपले तयार झालेले आहेत. बघा किती सुंदर कलर आलेला आहे ना. नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. सो फ्रेंड्स, कशी काय वाटली आजची ही रेसिपी? छान असा झटपट होणाऱ्या नाश्त्याची रेसिपी किंवा किंवा मुलांना टिफिनमध्ये देण्याची ही रेसिपी. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला